मित्रांनो, आता डेबिट कार्ड शिवायही U P I PIN set करता येणार. फक्त Aadhaar वापरून PhonePe ॲपमध्ये थेट. चला पाहूया सोपी स्टेप बाय स्टेप पद्धत. जर तुमच्याकडे ए टी एम कार्ड नसेल तरीसुद्धा तुम्ही यू पी I वापरू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे official techguru मराठी चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत PhonePeमध्ये U P I PIN कसा सेट करायचा, तेही डेबिट कार्ड शिवाय. मित्रांनो, यासाठी तुम्हाला लागेल तुमचा Aadhaar नंबर, Aadhaarशी लिंक असलेला मोबाईल नंबर आणि तुमच्या बँकेत तोच नंबर नोंदवलेला असावा. चला तर U P I PIN कसा सेट करायचा ते पाहूया. सर्वप्रथम PhonePe app उघडा आणि लॉग इन करा. बँक अकाउंट्सवर क्लिक करा. ज्या बँकसाठी U P I PIN set करायचा आहे ती बँक निवडा. बँक ॲड झाल्याच्या नंतर सेट यू पी I पिनवर क्लिक करा. आता तुम्हाला दोन पर्याय दिसतील, त्यातील तुम्हाला पहिला पर्याय निवडायचा आहे, Aadhaar number link with bank. त्यानंतर तुमच्या Aadhaar नंबरचे पहिले सहा अंक टाका. You I D A आयकडून तुम्हाला ओ टी पी येईल तो टाका. नंतर तुमच्या बँककडून ओ टी पी येईल तो टाका. नवीन यू पी I PIN तयार करा आणि कन्फर्म करा. मित्रांनो, तुमचा U P I PIN Aadhaar O T पीने यशस्वीरित्या सेट झाला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही टेक्निकल अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.